आजकाल अगदी ट्रेनमधल्या फावल्या वेळेपासून ते संध्याकाळी निव्वळ टाइमपास करण्याच्या उद्देशानं मोबाईलवर गेम्स खेळणं हा एकच पर्याय निवडला जाऊ लागलाय. आणि चिंतेची बाब म्हणजे सध्या मोबाईलवर गेम खेळणं हा विरंगुळा राहिलेलाच नाही. काही जणांसाठी ते पैसे कमावण्याचं नवं साधन बनलंय. परिणामी ऑनलाईन गेमिंगमध्ये फसलेल्या आणि घरदार विकायला काढलेल्या कर्जबाजारी तरुणांची कितीतरी उदाहरणं सर्रासपणे पाहायला मिळतात. भिकेचे डोहाळे म्हणतात ते हेच. मात्र आता या सगळ्यालाच कायमचा लगाम बसणार आहे. बुधवारी 21 ऑगस्टला भारत सरकारच्या वतीनं लोकसभेत ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक 2025 म्हणजेच Promotion and Regulation of Online Gaming Bill सादर करण्यात आलं. विरोधकांच्या गदारोळातही हे विधेयक मंजूर झालं. यानंतर गुरुवारी राज्यसभेतही त्याला मंजुरी मिळाली आणि आता राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. या विधेयकानुसार ई स्पोर्ट्स आणि सोशल गेम्सना प्रोत्साहन दिलं जाईल, तर ऑनलाईन मनी गेम्सवर पूर्णपणे बंदी घातली जाईल. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर आता गेम्सच्या मदतीनं कोणतीही व्यक्ती ऑनलाईन सट्टेबाजी करू शकणार नाही. सरकारचं असं म्हणणं आहे की अशा ऑनलाईन गेम्समुळे एखाद्या व्यक्तीचं वा त्याच्या कुटुंबाचंच नव्हे तर मनी लॉन्ड्रिंग, टॅक्स चोरी आणि दहशतवादाला फंडिंग होण्यापर्यंत याची पाळंमुळं पसरलेली दिसत आहेत. या विधेयकामुळे भारतातल्या सगळ्या गेमिंग इंडस्ट्रीवर परिणाम होणार आहे. तसेच या विधेयकाच्या मंजुरीनंतर कंपन्यांनी गेम्स बंद केल्यामुळे युजर्सची चांगलीच तारांबळ उडाली. या विधेयकातल्या तरतुदी नेमक्या काय आहेत, कोणत्या क्षेत्राला सगळ्यात मोठा तडाखा बसलाय, या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात Sawant. Fantasy cricket, rummy, ludo, poker, Dream 11, WinZO आणखी बरीच मोठी यादी आहे. आपण सगळ्यांनीच ही नावं ऐकली असतील. यांना रिअल मनी गेम्स म्हणतात, म्हणजे ज्यात पैसे गुंतवून गेम खेळावे लागतात. आता या नव्या कायद्यामुळे त्यावर थेट बंदी घालण्यात आली आहे. या कायद्यानुसार जिथे खेळाला सुरुवात करण्यापूर्वी एंट्री फी भरावी लागते, जिथे पैसे लावले जातात किंवा जिंकण्यासाठी प्रलोभनं दिली जातात, असे सगळ्या प्रकारचे गेम्स आता पैशांचे खेळ समजले जातील आणि त्यांना कायदेशीर संरक्षण मिळणार नाही. जर खेळण्यासाठी पैसे गुंतवावे लागत असतील तर तो खेळ कायद्याच्या चौकटीत बसत नाही. या गेमसोबतच या गेम्सच्या जाहिरातींवरही पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. कोणत्याही व्यक्तीला किंवा कंपनीला हे गेम ऑफर करणं, ते प्रमोट करणं किंवा त्यासाठी मदत करणं हे कायद्यानं गुन्हा असेल. तसेच बँका आणि आर्थिक संस्था अशा ॲप्सवर कोणताही आर्थिक व्यवहार करू शकणार नाहीत. सध्या या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सरकार 50 कोटी रुपये खर्च करून एक स्वतंत्र यंत्रणाही स्थापन करणार आहे. शिवाय यात जर कोणी कायद्याचं उल्लंघन केलंच तर त्याला 3 वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंड होऊ शकतो. या व्यतिरिक्त जाहिरात करणाऱ्यांनाही 2 वर्षांचा तुरुंगवास आणि 50 लाखांचा दंड होऊ शकतो.
केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी लोकसभेत ऑनलाईन गेमिंग प्रचार आणि नियमन विधेयक सादर केलं. यावेळी त्यांनी ऑनलाईन गेमिंग क्षेत्रातील 3 कॅटेगरीज स्पष्ट केल्या. पहिली कॅटेगरी ई स्पोर्ट्सची असून यात रणनीतिक विचारशक्ती वाढते, तसंच संघभावनेतून काम करण्याची क्षमता विकसित होते. दुसरी कॅटेगरी ऑनलाईन सोशल गेमिंगची आहे. यात बुद्धिबळ, सुडोको, सॉलिटेअर यांसारखे खेळ येतात, जे शिक्षण आणि स्मरणशक्ती वाढीकरिता उपयुक्त ठरतात. तिसरी कॅटेगरी म्हणजे ऑनलाईन मनी गेम्स, ज्यामुळे समाजात गंभीर चिंता निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं. ऑनलाईन मनी गेम्समुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचंही ते म्हणाले. व्यसनाधीनतेमुळे आयुष्यभराची जमापुंजी या गेम्समध्ये उधळली जाते. कोट्यवधी रुपये जिंकण्याचं आमिष दाखवून सर्वसामान्य युजर्सना आकर्षित करणाऱ्या गेमिंग ॲप्सबद्दल गेल्या अनेक महिन्यांपासून तक्रारी येत आहेत. अशा गेम्सद्वारे झटपट पैसा जिंकण्याची लालसा युजर्सच्या मनात निर्माण होते, पण प्रत्यक्षात या गेममधील अल्गोरिदमची रचना ही गेमिंग कंपनीच्या आर्थिक फायद्यानुसार परिणाम देणारी बनवली जाते. याद्वारे खेळाडूंच्या पराभवाची शक्यताही निश्चित केली जाते. त्यामुळे युजर्स गुंतवलेले पैसेही गमावून बसतात. यातून टोकाचं पाऊल उचललं जातं. केंद्रीय मंत्री वैष्णव यांनी कर्नाटकमधील एका अहवालाचा दाखला देत सांगितलं की गेल्या 31 महिन्यांमध्ये 32 जणांनी आपलं जीवन संपवलंय. तसंच या मनी गेमिंगमुळे मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादालाही निधी मिळत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकाराला नवीन विधेयकामुळे आळा बसणार आहे. Dream 11, mobile premier league, rummy, poker, WinZO अशा ॲपनी भारतीय ऑनलाईन गेमिंगच्या विश्वात वर्चस्व निर्माण केलं असून या गेमिंग कंपन्या अब्जावधी डॉलर्सच्या मालक बनल्यात. भारतीय क्रिकेट संघासह अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्पर्धांसाठी या कंपन्यांमार्फत स्पॉन्सरशिप दिली जाते. मात्र या पद्धतीवरही आता निर्बंध येणार असून खेळाडू किंवा सेलिब्रिटींना अशा ॲप्सची जाहिरातही करता येणार नाही. क्रिकेटच्या सामन्यातील खेळाडूंचे फॅन्टसी संघ तयार करून कोट्यवधींची बक्षिसं जिंकू देणाऱ्या स्पर्धा चालवणाऱ्या फॅन्टसी ॲपची लोकप्रियता प्रचंड आहे. या स्पर्धांमध्ये पैसे गुंतवणाऱ्यांचीही संख्या कोट्यवधींच्या घरात आहे. त्यामुळे अल्पावधीतच ड्रीम इलेव्हनची आर्थिक उलाढाल ही 8 अब्ज डॉलरवर पोहोचली असून MPLची उलाढाल ही 2.3 अब्ज डॉलर इतकी बनली आहे. मात्र या नव्या कायद्यामुळे या सगळ्यांचंच दुकान बंद होणार आहे. केंद्र सरकारने आणलेल्या या विधेयकास ऑनलाईन गेमिंग कंपन्यांशी संबंधित प्रमुख संघटनांनी विरोध केलाय. All India Gaming Federation, E Gaming Federation, Federation of India Fantasy Sports या संघटनांनी जारी केलेल्या निवेदनात आम्हाला विश्वासात न घेता हे विधेयक आणलं असं म्हटलं आहे. तसेच बंदीऐवजी सरकारनं या ॲप्सचं नियमन करावं अशी मागणीही कंपन्यांनी केली आहे. अशा बंदीमुळे अनेक तरुण उद्योजक गुंतवणूकदारांचं नुकसान होणार असून 2 लाख नोकऱ्या संकटात येतील असा इशाराही त्यांनी दिलाय. दरम्यान जागतिक आरोग्य संघटनेनं देखील या गेमिंगला गेमिंग डिसऑर्डर म्हणून जाहीर केलंय आणि त्याचमुळे केंद्र सरकारनं हा निर्णय घेतल्याचंही बोललं जातंय.
ऑनलाईन गेमिंगच्या व्यसनामध्ये अडकलेल्या आणि अडकत असणाऱ्या लोकांसाठी हे विधेयक अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. ऑनलाईन गेमिंग ॲप्सच्या माध्यमातून लाखो लोकांना गंडा घालणाऱ्या या गैरप्रकारावर बंदी आणण्यासाठी सरकारद्वारा करण्यात आलेल्या या कायद्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.